अशोक चव्हाणांच्या सभेत झाला राडा. जोरदार घोषणा आणि मध्येच थांबवावं लागलं भाषण. आदर्श घोटाळ्याचा आरोप असलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये गेले असले तरी त्यांच्या अडचणी कमी होताना दिसत नाही. नांदेड लोकसभा मतदारसंघात मुखेड तालुक्यातील जांब येथे प्रचार सभेत मराठा समाजाच्या आंदोलकांनी गोंधळ घातला. त्यांनी एक मराठा लाख मराठा अशा जोरदार घोषणा दिल्या. त्यानंतर मराठा आरक्षणासंदर्भात चव्हाण यांना जाब विचारला. त्यामुळे काही वेळ चव्हाण यांनी आपले भाषण थांबवले. या अगोदरही त्यांची गाडी अडवण्यात आल्याची घटना घडली आहे. शिंदे फडणवीस सरकारने मराठा समाजाची मोठी फसवणूक केली आहे अशी भावना मराठा समाजाची झाली आहे. अर्थातच याचा मोठा फटका शिंदे shivasena आणि भाजपाला बसण्याची शक्यता आहे. अशोक चव्हाण ही काँग्रेस सोडून नुकतेच भाजपात गेले आहेत. जांब येथे घडलेल्या घटनेप्रकरणी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनीच खुलासा केला आहे. नांदेड लोकसभा मतदारसंघातील भाजप महायुतीचे उमेदवार खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या प्रचारार्थ ही सभा होती.
अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉनला देखील क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.